दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्येश्वरं
निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमलं गुरुमूर्ति
पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनारायणादिचे गुरुपरं दैवतं
गुरुपरं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो
नमः. गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. आनंदकंदाय नमो नमः. अनुसया बालकाय नमो नमः. श्री गुरु दत्ताल महाप्रभुये नमः. प्रभू म्हणे चैन बसवा लागून भाग्या अधिकारा विना न कळे न मिळेची परज्ञान गुरु कृपे विन
चैन बसवाला म्हणतात.
कळेना.
आरंभा प्रभू म्हणतात की चैन बसवाला बाबा, भाग्याशिवाय परज्ञान प्राप्त होत नाही म्हणतात. त्याला परज्ञान प्राप्त व्हायला भाग्यच पाहिजे.
जो पाहे अधिकार आविन वाचिता ऐकिता दूषण हे सत्य सत्य वचन घनघोर नरकी पडेगा.
तर या ठिकाणी अधिकाराशिवाय परज्ञान वाचिन व ऐकिन, ग्रंथ वाचिन किंवा असं ऐकिन, दोघांना दोष आहे, म्हणजे घनघोर नरक प्राप्ती होते, म्हणजे वाचिणाऱ्याला बी ऐकणाऱ्याला बी.
ऐकणाऱ्याला. बाळहत्या ब्रह्महत्या स्त्री हत्या गोहत्या आत्महत्या परहत्या या घोर कर्म आचरती.
हे एवढे अघोर कर्म ते मग आचरतात, त्याच्यात दोष असतो का? तर हे परज्ञानाचा अधिकारीच पाहिजे, तर त्यानं हे परज्ञान घ्यावं, ऐकावं. नाही गेलं तर कोणी इतरांना जर समजा अधिकार नसेल, त्यानं गुरु केला नसेल, त्यानं याच्या अनुग्रहित नसेल, तर ते दोष आहे बाबा म्हणजे त्याला.
दीपकुल जाऊनी होय निर्वंशी संहार करी आप्तवर्गासी भोरोगी इंद्रियासी जीवजंतू पडती मुखी तयाची किया.
माझा या ठिकाणी त्याचा सर्व काही कुळाचा नाश होऊन जाते, म्हणजे दीपाला त्याच्या कुळाला दीपक सुद्धा राहत नाही, म्हणजे दीप होऊन सर्व कुळाचा नाश होऊन जाईल म्हणजे.
धनलक्ष्मीचा नाश निर्धारे अभागी होय दारिद्र भीक मागे दारोदार सत्य सत्य चैन बसवेश्वरा.
चैन बसवेश्वरा अभागी होते, धन द्रव्याचा लक्ष्मीचा सर्व नाश होऊन दारोदार भीक मागते म्हणजे सत्य सत्य बसवना. म्हणून बिना अधिकाराचं वाचन किंवा ऐकणं सांगणं ह्या गोष्टी परज्ञानाच्या अवघड आहे गोष्ट.
प्रसार करायचे ग्रंथ नाहीत, परंतु या ठिकाणी माध्यमातून प्रसार भक्ताला कळावा हेतून केला आहे. परंतु हा अवघड प्रश्न आहे.
चैन बसवा हे प्रभू कारण कोणी एका पुरुषा लागून न कळता घडले जाण ते कैसे दूर होती.
मग त्या ठिकाणी चैन बसवा देवाला म्हणतात, देवा जर एखाद्या पुरुषाला चुकून घडलं, अनुवृत्त नसता त्यानं जर श्रवण केलं किंवा वाचन केलं, मग त्याचा परिहार कसा व्हावा? तुम्ही तर फार भारी दोष सांगितलेला आहे, मग त्या दोषातून त्या जीवाची कशी मुक्तता व्हावं, कृपा करून सांगा देवा म्हणजे.
प्रभू म्हणे भक्ता नामे निवती दोष तत्वता आनंद नाम स्मरण करिता अनंत जन्माचे दोष दूर होती.
मग त्या ठिकाणी सद्गुरू सांगतात की बाबा भुयाचे कारण नाही, नामानं सर्व दोषाचा नाश होते. आनंदाचं स्मरण केल्याच्या नंतर सर्व दोषाचं दहन होते, सर्व दोष जळून जातात. म्हणून काय करावं तर त्या ठिकाणी त्याची एक विधी आहे, ते सद्गुरूला शरण जाऊन पुसावं आणि त्या विधीप्रमाणे त्या आनंदाचं स्मरण करावं, म्हणजे हा दोष नाहीसा होईल बापा म्हणजे आनंदाचा अक्षय स्मरण केल्यानं.
निर्हिंसा निर्दोष होये पाप ताप सर्व जळून जाये निष्कलंक होऊन राये मोक्ष मार्ग घोडे तयासी.
मग आता तो निर्दोष होऊन जाते, त्याला जो दोष लागलेला आहे त्याला निर्दोष होऊन निष्कलंक होते, निष्पाप होते आणि मग त्याचं ताप पाप दैन्य जाऊन तो म्हणजे सुद्धा मोक्षाचा गिरायक होते. म्हणून बापा त्यानं त्याला एकच उपाय आहे, असा दोष घडला तर आनंदाचं स्मरण केलं पाहिजे.
नामधारक विनवी कर जोडून ते कैसे करावे प्रज्ञान स्मरण ते निरूपावे अनुभव पुन्हा स्वामी कृपावंता दयाळू.
मग देवा हा दोष जाण्यासाठी जे आनंदाचं स्मरण करणं लागते तर ते स्मरण कसं करावं त्या आनंदाचं ते विधी मला सांगा, असं त्या ठिकाणी नामधारक विचारू लागले.
सिद्ध म्हणे नामधारकासे अलमा प्रभू बोलिले चैन बसवासी तेथे निरूपितो तुझसे अंतकरणी अनुभवीची.
मग सिद्धस्वामी नामधारकाला म्हणतात की बाबा चैन बसवाला जे आलमा प्रभून सांगितलं तेच मी तुला सांगतो, तू ऐक म्हणजे सावध हो.
ज्ञानपदी आनंद राहते तया ठाई स्मरण होत आनंद लहर जाणे ते 32 आनंद भक्ता.
मला ज्ञानपदाच्या ठिकाणी आनंद आहे, मग त्या ठिकाणी ज्ञानाच्या ठिकाणी आनंदाचं नाम स्मरण होते, तिथे 32 आनंद आहेत. आणि मग यानं हे ज्ञानानं पश्चातापयुक्त होऊन त्या परमेश्वराचं स्मरण केल्याच्या नंतर हे नामाची लहरी तिथपर्यंत जाते बापा म्हणले.
ते पद पर्येसे त्याचा अनुभव होता जीवासी तो भक्त पात्र झाला मोक्षासी 41वे पदी प्रिय.
मग ते पद त्याला प्राप्त होते. मग 41व्या पदाचा तो धनी होते तो भक्त, म्हणून त्याची लहरी मात्र त्या आनंदापासून पोहोचली पाहिजे म्हणजे नामाची, असं त्यानं नाम घेतलं पाहिजे.
अक्षय आनंद.
स्वरूप आनंद. आता आनंद सांगितलं 32 आनंद.
त्या 32 आनंदाचे नाव आहेत त्या ठिकाणी. तर ऐका आता, याच्यात रिपीट सांगायची काय गरज नाही, ते ते वाचन करता वाचितील, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या 32 आनंद कोणते कोणते आहेत.
अक्षय आनंद, स्वरूप आनंद, आरूप आनंद, अमल आनंद, ज्योती आनंद, प्रेमानंद, अव्यक्त आनंद, निर्गुण आनंद, निष्कलंक आनंद, निरामय आनंद, चिदाकाश आनंद, आभास आनंद, निर्भय आनंद, चिन्मय आनंद, चिदानंद, निजानंद, परानंद, साक्षानंद, शुद्ध आनंद, बुद्ध आनंद, शिवानंद, अलंक आनंद, कृपानंद, करुणानंद, निगमानंद, परमानंद, ज्ञानानंद, नामानंद, ब्रह्मानंद, अनुभव आनंद, पूर्णानंद आणि प्रेमानंद. ऐसे 32 आनंद जाण परवस्तू ठाई होते स्फुरण.
प्रेमानंद आणि पूर्ण आनंद असे 32 आनंद त्या ठिकाणी आहेत बापा, म्हणजे त्या ठाण्याच्या ठिकाणी.
ऐसे 32 आनंद जाण परवस्तू ठाई होते स्फुरण. पाहे आपुले अंतकरणे अनुभव न सांगता नये जगा प्रती.
मग असे 32 आनंद, आता ते 32 आनंद आपण या ठिकाणी नामस्मरणाच्या जोरावर जागृत केले पाहिजे. मग हे 32 आनंद स्फुरण झाल्याच्या नंतर त्या मूळ आनंदाला ते तुले पोहोचते आणि मग याला जो काही या पुराणशास्त्राचा दोष अनुग्रहित नसताना जे श्रवण वाचनामध्ये आलेला जो आहे, मग हा दोष त्याचा नाहीसा होऊन तो निर्दोष होते बापा. म्हणजे
चतुर्थ 32 काय एकशत अष्टविंशती पाहे तितक्या अक्षराचे नाम घ्यावे सप्त भाग करून या.
आता त्या चतुर्थ बसून म्हणजे 4 32 काय तर 128 होतात, 32 चौक 128, पण त्याचे 7 भाग करून तेवढ्या प्रकाराचं नाम त्या ठिकाणी घ्यावं बापा. म्हणजे
सप्त म्हणजे सात, एक तयाची अक्षराचे गणित तयाशी परिणाम म्हणत सर्वात श्रेष्ठ अशी.
7 अक्षरी परिणाम म्हणतात त्याला, सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. सप्त म्हणजे 7, 7 ते 7 अक्षरी परिणाम, ते नामाचा जप केला पाहिजे.
पहिले नाम 18 अक्षरे, दुसरे नाम 24 अक्षरी, तिसरे नाम 21 अक्षरे, 16 अक्षरी चौथे.
पहिले नाम आहे 18 अक्षरी, दुसरं नाम आहे 24 अक्षरी, तिसरं 21 अक्षरी, 16 अक्षरी चौथं,
24, तिसरे 21, 16 अक्षरी चौथं, पाचवे नाम 12 अक्षरी,
12 अक्षराचा आहे पाचवं नाम,
सहावे नाम 24 अक्षरी,
आणि पुन्हा सहावं नाम 24 अक्षराचा, 13 अक्षरी सातवे नाम.
सातवे नाम 13 अक्षरी. 128 अक्षरे सोन तंतु ते सूत काढून त्रिगुणात्मक रज ओळून अनंत म्हणे पाडावे दान.
म्हणून या ठिकाणी 7 नामाचे 128 अक्षर होतात.
128.
म्हणून या ठिकाणी जो तंतू म्हणजे सुताचा दोरा घेऊन त्या मण्याची माळ त्या सांगितली त्या विधीने ते माळ करावं आणि 128 मणी त्या माळेमध्ये असावं.
आणि ते 128 अक्षर नामाचे असल्यामुळं मनी ते 128 आणि असा त्याचा जप करावा म्हणले ते.
सद्गुरुचे शरण जाऊन बीजमित्र देती कृपा करून ते समरणी देती हातामध्ये जाण ते घेऊन अखंड नाम समरावी.
मग सद्गुरूला शरण जावं, सद्गुरूला शरण गेल्याच्या नंतर मग ते स्मरणे आपल्या हातामध्ये देतील. मग आपण ते बीजनाम गुरुने दिलेलं अखंड नाम स्मरण करावं, स्मरण घेऊन.
एक अक्षरास एक लक्ष 128 लक्षे नामस्मरण करावे प्रत्यक्ष भक्त सकया जाणावी प्रिया.
मग आता हे आपला जे दोष घडलेला आहे या दोषाचं निवारण करण्यासाठी एका अक्षराला 1 लाख असे 128 अक्षर होतात, तर ती 128 लाख नामस्मरण आपल्याला झालं पाहिजे, जेणेकरून आपला दोष नाहीसा होईल बाप्पा म्हणजे.
ऐसे करिता लाखोळ्या जाणे एक मंडळ यात्रा घडे भक्ता लागून होय ब्रह्मांड प्रदक्षिणा जाण निज भक्ताची गाशी.
मग एवढं नामस्मरण केल्याच्या नंतर त्याला काय होईल तर एक मंडळ प्राप्त होईल आणि ह्या सर्व ब्रह्मांडाची प्रदक्षिणा केल्या, या पृथ्वीची प्रदक्षिणा केल्याचं पुण्य त्याला प्राप्त होईल बाप्पा, म्हणजे त्या नामाच्या योग्य करून.
शुद्ध भावे करावे आचरण अखंड करावे नाम स्मरण तरी तो मोक्षे पावन 41 पदी पय्या.
मग या ठिकाणी आपण नाम जप करीत असतीच वेळेस नुसता नाम जपच केला ना आपण नामाच्या गणतीला लावला आणि झालो मुक्त असं म्हणता येत नाही. तर ते नाम स्मरण करते वेळेस आपण काय करायला पाहिजे तर शुद्ध आचरणानं आणि चांगल्या यानं नाम घेतलं पाहिजे. आपलं आचरण शुद्ध नसल आणि आपला त्या ठिकाणी भाव नसल आणि आपल्या आचरणामध्ये जर काही दोष असेल तर नाम स्मरण करून उपयोग नाही. म्हणून असं शुद्ध आचरणानं ते नाम स्मरण करावं म्हणजे.
अलमा प्रभू तेन बसवा लागून परस्वरूपाची सांगती खुन अनुभव घे यापुढे आपण अंतकरणी जाण भक्ता.
त्या ठिकाणी अलमाप्रभू चैन बसवाला हे ज्ञान देऊ लागले. मग त्या चैन बसवाला हे परज्ञान सांगत असते वेळेस आपण आपल्या जीवाच्या ठिकाणी तो बोध ऐकून त्याचा अनुभव घे भक्ता म्हणले.
आत्मनिर्वचन निर्धार.
हा,
आनंद तो ब्रह्मानंद तो अच्युत तो आयुक्त तो अवक्रियावंत तो निरामय तो अमूर्त तो शुद्ध तो
आता हा निर्विचार आहे, आनंद तो ब्रह्मांतो अच्युतो अविक्रितो अव्यक्तो अमृतो शुद्धतो बुद्धतो नित्यतो नित्यमुक्ततो निराभिमानितो परतो परसाक्षितो सर्वात्मक तो सर्वातीत तो सर्व करता सर्व करविता असा असणारा देव आहे. अशा त्या देवाचा आपण अखंड ध्यान केलं पाहिजे म्हणले.
बुद्ध तो नित्य तो नित्यमुक्त तो निराभिमानी तो पर तो पूर्ण तो परलो तो परात्पर तो सर्वात्मक तो सर्वातीत तो सर्व करता तो अकर्ता तो सर्वसाक्षी तो सर्वापर तो सर्व घटी तो निर्गुण तो निर्मळ तो निश्चळ तो.
मग त्या परमेश्वराचं स्वरूप कसं आहे? तर ते बुद्ध आहे, बुद्धत्व आहे, ते शुद्ध आहे, बुद्ध बी आहे, शुद्ध बी आहे. बुद्धतो शुद्धतो नित्यतो नित्यमुक्त तो निराभिमानी तो करतो परसाक्षी तो सर्वात्मक तो सर्वातीत तो सर्व करता तो सर्व काही करता असं परमेश्वराचं ते अंश असं स्वरूप आहे. आणि अशा त्या स्वरूपाचा आपण लक्ष ध्यान धारणा लावून त्या परमेश्वराचा अखंड नाम स्मरण सुद्धा आचरणाने करायला पाहिजे.
शांत तो समाधान तो अवधूत तो दिगांबर तो अभंग तो अविनाश तो निसंग तो निर्धारी तो निरंतर तो निष्काम तो निर्धार अपराधी तो अपराधी तो नीर उपमा तो अखंड तो.
उपमान आहे, निरुपम्य आहे, निरापराध आहे, कोण्याच प्रकारचा कसाच प्रकारचा द्वेष नाही, असं त्या परमेश्वराचं स्वरूप आहे. अशा त्या स्वरूपाचं त्या भक्तानं ध्यान करून नामस्मरण करावं म्हणजे.
अद्वैत तो आच्छेद तो सर्वज्ञ तो ऐसे आनंद रूप पाहता भुली पडली चौसृष्टी.
असं अभेद रूप आहे आणि अशा प्रकाराचं असणारं जे रूप, या रूपाचं वर्णन करता येत नाही. आणि ते रूप पाहायला गेलं तर चौसृष्टीला भुली पडली, त्या ठिकाणी तुम्हाला मनुष्याची काय मती चालणार आहे. म्हणून त्या असं त्या स्वरूपाचा आपण फक्त त्या सद्गुरूंना दिलेल्या नामावर विश्वास ठेवून शुद्ध आचरणानं ते आपण नामस्मरण करावं.
शब्द शब्द आणि शब्द रहित हे सप्त शून्याविरहित ऐसा आनंद विराजित तो स्वयं ज्योत बोलिये.
शब्द आणि निशब्द विरहित आहे, त्या दोन्हीमध्ये नाही, शब्दात नाही निशब्दात नाही, त्याच्या वेगळा आहे आणि तो सर्वाला भुली पडलेली आहे. म्हणून त्याचा असं त्या अखंड आपण नामस्मरण करावं.
तो समरावा दृढ चिते सर्व जीव पातक मुचिते अनंत जन्माची दोष जाते पातक न राहीची.
मग ते दृढ चित्ते आपल्या अंतकरणाच्या ठिकाणी, हृदयाच्या ठिकाणी त्याचं नाम स्मरण करावं दृढ चित्तामध्ये. म्हणून ते आपले जे पातक हात ते नाहीसे होतात. तर एकाच जन्माचे नाही तर असे अनंत जन्माचे जरी पाप आपले असले तरी आपण सांगलेल्या विधीप्रमाणे शुद्ध मनाभावातून जर नामस्मरण केलं तर ते पाप नाहीसे होतात आणि जीव म्हणजे काय होतो तर निर्दोष होऊन मुक्त होतो म्हणजे.
त्या नामे करुण पंचविषय होती लीन शेनबसोराया सत्य जाण अंतकरणी अनुभोगी.
मग या नामाच्या बळानं, या नामाच्या योगानं आपले जे पंचविषय आहेत, मनुष्य हे पंचविषयामध्ये पचलेला आहे आणि या पंचविषयामध्ये धावधाव करत आहे. याचं मन, वासना, इंद्रिये हे सर्व काही शांत होतात आणि याच्या स्वाधीन होतात बाप्पा म्हणजे.
ऐसे निर्वचन साच आतनिज ठाव निर्धार नामे शांती नामे सुद्गते नामे तरती नामे उद्धरती नामे तीर्था भारती नामे मनोरथ पूर्ण होती.
नामानं काय होते? नामानं शुद्ध गती होते आपले, नामानं सर्व काही शांती होते, नामाने त्रिताप हरतात, नामाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. नामाने वैरी असले तर ते आपले सज्जन मित्र होतात. म्हणून असा नामाचा महिमा आगाध आहे. आणि निजठाई 14 ठाव म्हणून जे नाम स्मरण करण्याचा हा ठाव आहे, हा ठावा या ठाव्याप्रमाणे त्या ठाव्यात बसलं पाहिजे आपण. ठाव्यात जर भक्ताचं बसत नसेल तर नामस्मरण त्या सांगितलेलं फलश्रुती त्याला प्राप्त होत नाही. म्हणून या निजठायाच्या ठाव्याप्रमाणे आपण त्याच्यात तंतोतंत बसलं पाहिजे आणि ते नामस्मरण आपण केलं पाहिजे.
नामे संकट टारते नामे शेष कर्म मुचिते नामे आगोर कर्म नासते नामे पातक न राही.
नामे सर्व संकट ठारून जाते. नामे आपल्याकडे राहिलेलं शिल्लक कर्म ते बी निरसन होऊन जाते, त्या कर्माचा बी निर्दोष होऊन जाते ते. म्हणून नामानं सर्व काही पातक मुचून जाते. पुन्हा त्या पाप केले असला आपण आगम्य गमन जरी घडला असेल, करू नये ते पाप जरी केला असेल तरी ते केल्यानं नाहीच होते, नामानं होते, पण होते म्हणून पुन्हा करू नये. परंतु या निजठायाचा असा नियम आहे, त्या नियमाप्रमाणे ते बसलं पाहिजे, त्यानं तसं केलं पाहिजे.
नामे दारिद्र्य नासते नामे वैरी सज्जन होती नामे पद प्राप्ते मोक्षे नामे मोक्ष प्राप्ती होई.
नामानं सर्व काही गोष्टी प्राप्त होतात. नामानं दरिद्री असली तरी तो श्रीमंत होते, दरिद्र त्याचं नाशून जाते. नामे वैरी असले त्याला हजारो वैरी, केवढाही वैरी असला आणि त्याला वैऱ्याचा त्रास असला तरी ते वैरी त्याचा वैरत्व टाकून त्याच्या संग दोस्ती करते, सज्जनपणा राहते. हा सर्व काही प्रताप नामानं घडते, म्हणजे नामामध्ये एवढी शक्ती आहे.
ऐसा वर्णिला आनंद तो निशब्दा प्रताघाते तयाचा मज लागला छंद ते नवसुरायारी.
मग असा आनंद वर्णिला ते निशब्दाहून आघात आहे आणि त्या आनंदाचा छंद मला लागला असं दत्तात्रय प्रभू आलमाच्या रूपामध्ये आलेले म्हणतात की दे बापा, त्या आनंदाचं मी अखंड नाम स्मरण करतो, त्याचा मला छंद लागलेला आहे असं चैन बसवाला सांगतात.
आनंद मूळ बीज जाणे अंतरी करीतो मी त्याचे ध्यान नाम स्वरूपातीत तयाची खुण सुभाये अंतरी समरतू.
आनंद आहे ते मूळ बीज आहे, ते सर्वाचं मूळ बीज आहे, त्याच्यापासून सर्व काही झालेलं आहे, म्हणून ते मूळ बीज आहे. त्याचं मला अखंड ध्यान लागलेले आहे म्हणजे म्हणून त्याचं अखंड नाम स्मरण करावं. परावर असूनही देव दत्त महाराज त्याचं जर नाम स्मरण करतात तर इतर मनुष्याने का करू नये, म्हणून त्याचं आपण नाम स्मरण केलं पाहिजे. म्हणून
ऐसा सद्गुरु विराजित तो निराकार बोली जेत तो समरावा दृढ चित्तात अखंड सर्व काळ पुया.
आता तो निराकार आहे, त्या म्हणून त्या प्रभूचं अखंड चित्तामध्ये दृढ धरून सर्व काळ नाम स्मरण आपण केलं पाहिजे.
आनंद प्रभू नाम समरावे, निते तन मन दृढ करावे, अनुमात्र चढून द्यावे, वर पडता आकाश जरी. बाधा न होय नामधारकाशी.
तन मन आपलं जे हे तन आहे म्हणजे शरीर आहे, हे मन आहे, चित्त आहे, हे इतकं मात्र ढळू देऊ नये त्या नामापासून. आभाळ जरी मोडून पडू लागलं, एवढं भारी संकट आलं, सर्वच कल्होळ उठला आणि चट लोक सगळे पळा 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 म्हणून आता आघात उठलाय आणि जीव मुठीत धरून लोक पळायला, असं भारी संकट आलं तरी आपण दृढता धरली पाहिजे अशी की आपल्या मनाला चळ नाही देता. पडेल तर पडेल, ईश्वर आहे माझा, तारेल तर तारेल, तो तारता आहे, मला भियाचं काय काम आहे, अशी त्या भक्ताच्या अंगी निश्चय दृढता पाहिजे. आणि असं ते आभाळ जरी मोडून पडत असलं तरी त्याला नाम सोडू नये म्हणे. प्राण गेला तर हरकत नाही, काय होणार आहे ते हो, पण यानं त्यानं चळलं नाही पाहिजे, म्हणजे दिलं नाही पाहिजे, ढळलं नाही पाहिजे.
नाम घेता विघ्न निवारे, नाम घेता सर्व साहित्य करी, नामे हिंसा निवारे, परिहिंसा न करावी तुया.
नामानं काय काय होते? नामानं सर्व विघ्नाचं निवारण होते, नामानं पापाचा नाश होते, नामानं सर्व काही पाप असलं तर ते जळून जाते, नामानं सर्व काही सहाय्य होते. बरे म्हणले होते म्हणून असं करू नये. म्हणजे हिंसेचं जरी पाप लागलं असलं तरी नामानं नाहीसं होते, हिंसा घडली आहे म्हणून काय हिंसा करावं का, करू नये म्हणले. मग ते नामानं केलं असलं चुकून तर पश्चाताप करून आपण देवाला क्षमा मागून आपण ते नामाच्या बळानं ते ना केलेल्या पापातून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करून आपण परमेश्वराचं स्मरण करावं. मग नामानं जाते म्हणून काय पुन्हा पाप करावं काय, केलं एकांत वज्रलेप होते ते कशाने फिटत नाही. म्हणून बापा नामानं सर्व काय हरते, नामा एवढं दुसरं श्रेष्ठ साधन काही नाही असं या ठिकाणी आलमाप्रभूची बसवाला सांगू लागले आणि नामधारक आपल्या नामधारकाला सिद्धस्वामी सांगू लागले.
नामे भूत ब्रह्महत्या खंडी, नामे विश्वासघात फेडी, नामे मोक्ष पद जोडी, किती महिमा वर्णावा.
नामाचा काय महिमा वर्णन करावा, नामाचा महिमा अगाध आहे. नामानं अशी काही प्राप्त वस्तू आहे ना असं काही नाही दुर्लभ जगामध्ये. नामानं सर्व काही साहित्य, नामाचा महिमा अगाध आहे. नामाचा महिमा किती म्हणून सांगा म्हणजे सर्व पाप खंडे, किती प्रकारचं कोणा गम्य गमनाचं पाप असो, करून ते केलं असेल ते पाप असो, किती जन्मजन्माचे काय असो, हे सर्व खंडून जाते म्हणजे. पण ते करू नये पुन्हा, पण त्याचं खंडन होते म्हणजे का न होते तर कितीही पाप असले केवढे नामानं खंडते. म्हणून नामानं सर्व साह्य होते, नामानं सर्व पाप खंडून जाते म्हणजे असं नामाचा महिमा अगाध आहे.
अखंड नाम समरावे ते सर्व कार्य सिद्ध होती. षडगुण ऐश्वर्य होय प्राप्ती सत्य सत्य भक्त सकया.
अखंड नाम स्मरण करावं. मग सहा प्रकारचं ऐश्वर आहे, ते सर्व ऐश्वर प्राप्त होते. सत्य सत्य भक्त राया, तीन वेळेस देवाला सत्य म्हणून सांगितले. वा हे खोटं नाही, एक हे उगाच सांगलं नाही किंवा हे उगाच कोणाच्या शास्त्रामध्ये शास्त्राची ओळ वाढून शास्त्राची मती वाढवावं आणि लोकांनी ते ऐकून त्याप्रमाणे वागावं अशा हेतून ते सांगितलेलं नाही. करा अथवा न करा याचा अनुभव घेणाऱ्यानं घेतलेला आहे. आणि या ठिकाणी दत्तवाचा आहे की बाबा हे उघं नाही म्हणजे नामाचा मागास आहे, नामानं सर्व काही सहाय्य होते, नामानं जे पाहिजे ते मिळते म्हणजे तुम्हाला.
सर्व ठाये नाम भरला चौसृष्टी विस्तारला निज ठाया तो उरला ऐसे नाम आगाधी.
आता या ठिकाणी कुठलाच ठावा रिकामा नाही, सर्व ठाई नाम भरला. निज ठाया जो विचारला, निज ठाव आहे तो आपण मात्र त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. आणि हा नाम नाही अशी देव नाही अशी जागा कुठं नाही, म्हणून हे नाम आहे सर्व सर्व त्या ठिकाणी. आणि मग प्रत्येक भक्तांना हे समजून ज्ञानाच्या बळाने त्या विवेकानं ते नामाचं स्मरण केलं पाहिजे.
ऐकून आयसे गुये हित निजगुजे तन्मय झाला तैन वसुराजे. प्रेमे कंठ दाटला सेजे वाचे शब्द न फुटेची.
त्या ठिकाणी चैन बसवाला हे समजल्यावर तो काय झाला तर स्तब्ध झाला. त्याला वाचन शब्द फुटना गेला. काय शब्द फुटावं, जे प्रभून असं काही गोष्टच ठेवून नाही की याच्या पुढे काय पुसावं विचारावं ते सांगावं ऐकावं आपण, असं गुह्यातलं गुह्या असणार हे ज्ञान आणि अशा परमेश्वर नामाचा महिमा आणि त्या समजण्याची विधी प्रभूने सांगितली, त्याच्यामुळे तो स्तब्ध होऊन गेला.
बोलता न बोले वचन सद्गदित दाटला कंठ जाण. आनंदाश्रू आले नेत्र भरून चरणावरी लोटला.
त्याच्या त्याला बोलता येत की नाही, कंठ दाटला सद्गदित कंठ झाला. सर्व कंठ आपला त्याच्या याच्यामध्ये सद्गती एवढं झाला, सद्गदित झाला की डोळ्यावाटे अश्रुधारा गळू लागल्या, कंठ सगळा भरून आलेला होता त्याचा आणि मग त्याला काही शब्द निघत नव्हता. अशी अवस्था त्या चैन बसवाची त्यावेळेस झाली.
बोलता न बोले वचन सद्गतीत दाटला कंठ जाण. आनंदाश्रू आले नेत्र भरून चरणावरी लोटला.
लोटला, चरणावर नमस्कार घातला, आनंद अश्रू गळू लागले.
मागुते सावध होऊन पुत्राशी राज्य स्थापून प्रधानाशी कारभार देऊन आपण निसंग झाला.
तो समाधीतून सावध झाला. सावध होऊन आपल्या पुत्राला राज्याचा कारभार दिला आणि मग त्याला वैराग्य प्राप्त झाला आणि मग त्या ठिकाणी राज्य कारभार पुत्राला सोपून आपण त्या परमेश्वराच्या स्मरणासाठी निघाला.
निरामय निसंग होऊन निघाला सद्गुरु संगे जाण. अष्टपास गेले तुटून अष्टभावांगी जडली.
निरामय झाला, निसंग झाला. अष्टभाव पाष्ट अष्टफास होती ते तुटून गेले आणि अष्टभाव अंगामध्ये दाटले. अशा रीतीने तो प्रभूचा सखा झाला आणि वैराग्य त्याला प्राप्त झाला, शुद्ध वैराग्य.
लिंग भावना उडाली कुकर्माते त्याजिली, शुद्ध सिद्ध ज्ञानांगी जडले श्री गुरु कृपे होताची.
सद्गुरूची कृपा झाल्याने जे लिंगावर जे भावना होती, अलिंग्याचं तोंड बी बघत नव्हता ते. अलिंगी कोणी आला तर त्याचं तोंड बघलं तर त्याच्या सचर स्नान करत होता, दोष बिघडला म्हणून. एवढी त्याची जी दृढ भावना त्या लिंगावर होती. सद्गुरूचं नाम स्मरण ऐकल्याच्या नंतर तो बी भाव नाहीसा झाला, त्या लिंगावरली भावना उडून गेली. आणि हा सर्व लिंगमय जीवन सर्वच आहे, परंतु या लिंगमय जीवनातून प्रभूचं स्मरण करून जे का हा योनी चुकण्याचा मार्ग जर देणारा कोणी असेल, 84 लाख योनी चुकविणारा आणि मोक्ष देता धनी कोण आहे, दैवता काय, या सर्व गोष्टीचं ज्ञान झाल्याच्या नंतर मग त्यानं सर्वाचा सर्वस्वी त्याग केला, त्याला शुद्ध वैराग्य प्राप्त झालं, सर्व भावना त्याच्या भ्रमणा नाहीशा झाल्या म्हणून.
सत्वर स्वात्मनगर सोडून स्वच्छंदे आले कल्याणपूर नगरी जाण, सभेतील प्रथम गण आले सामोरे धावते.
स्वत्मा त्या ठिकाणी मग आपलं नगर जे होतं त्याचं स्वानंद नगर, स्वात्मा नगर सोडून मग कल्याण नगराच्या ठिकाणी आला. कल्याण नगराला आल्याच्या नंतर त्याचे जे गण होते ते त्याला पाहून सगळे धावत आले म्हणजे दर्शनाला.
घातले साष्टांग दंडवते नेऊनी प्रभूशी बसविले आसनावरते, सुरसुपचारे पूजिले समस्त कर जोडून उभे पुढे गा.
मला त्या ठिकाणी साष्टांग नमस्कार घातला देवाला त्या ठिकाणी आलं महाप्रभूला, आणि मग चिन्ह बसवाला आणि त्या ठिकाणी बसवला हे तिघजण. मग त्याला षोडशोपचारे पूजा केली, आसनावर बसिला, सर्व त्या ठिकाणचे गण लोक आले आणि देवाची यथाविधी पूजा करून साष्टांग नमस्कार देवाला करू लागले.
अलमा प्रभू आज्ञापिले सर्वजण 9 कोटी शंभू गणा कारण, समीपाला कालमान जाणे लागे गणसृष्टी.
मग त्या ठिकाणी आलमा प्रभूने सर्वाला पाचारण केलं म्हणजे आवाहन केलं. 9 कोटी गण होते आणि ते देवाची आज्ञा घेऊन कर्मभूमीला धर्मस्थापनेसाठी आले होते, परंतु इथं आल्याच्या नंतर माया मोहाधिक भ्रमनिर्मिती पडून अहंकारात लुप्त झाले होते आणि त्याला त्याच्यातून मुक्त देवाला केलं होतं. आता वेळ आली बाबा म्हणजे आपल्याला सृष्टीला वापस जाण्याची, म्हणून सर्व काय सूचित केलं, त्याला सर्व पाचारण करून बोलावलं. उर्वरित भाग उद्या होईल, तोपर्यंत सर्व आनंद देव सद्गुरु
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा, प्रेमे
नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत
आनंद सर्वाचे सारे, आकार निराकार परावून पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडया ब्रह्मांड अवघा गिलाकारे, देव जय देव जय.
जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाधारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
देव सद्गुरु महाराज की जय.
दत्ता
प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
आत्रि अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरु समर्थ
बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की
की जय. दत्तात्रय महाराज की जय.
देवा दत्ता देता
देता देता.
देवा दत्ता देता.